बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
माहेरी परिस्थिती बेताची, पण सासरी सुखसमृद्धीचे वातावरण आणि जिव्हाळ्याची नाती मिळाली. श्रीमती रजनी रमाकांत बिडकर यांचा होणार सन्मान. पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशन यांच्या वतीने रविवार दिनांक अकरा मे दोन हजार पंचवीस रोजी इचलकरंजी येथे ज्येष्ठ नागरिक विशेष सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला. यामध्ये संघर्षमय जीवनातून उभारी घेत कुटुंबालाही घडवण्यासाठी अहोरात्र अविरतपणे कष्ट घेतलेल्या ज्येष्ठ नागरिक दाम्पत्याचा विशेष गौरव करण्यात येणार आहे. यामध्ये इचलकरंजी येथील श्रीमती रजनी रमाकांत बिडकर यांचा सन्मान करण्यात येणार आहे. कवठेमहांकाळ माहेर असणाऱ्या आणि आठवीपर्यंत शिक्षण झालेल्या श्रीमती रजनी यांचा विवाह नात्यातील आईचे भाऊ रमाकांत बिडकर यांच्याशी एकोणीसशे एकाहत्तर साली झाला. पती रमाकांत हे इचलकरंजी नगरपालिकेत नोकरीला होते. त्यांना दोन मुले, एक मुलगी अशी तीन अपत्य आहेत. श्रीमती रजनी बिडकर यांनी आपल्या कुटुंबातील सासू सासरे व सदस्यांनी कसे सांभाळून घेत आपुलकी, प्रेम, जिव्हाळा दिला याविषयी पोलीस ऑफ इंडिया न्यूजशी बोलताना सांगितले. पोलीस ऑफ इंडिया न्यूज मीडियासाठी सहसंपादक डॉक्टर रजनी शिंदेसोबत संपादक डॉक्टर युवराज मोरे.
नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
माझं नाव रजनी रमाकांत बिडकर.
आपलं माहेरचं नाव?
कवठे महांकाळ.
आपलं माहेरचं नाव?
रज लीला बाबराव तुपचे.
आपलं शिक्षण?
आठवी.
आठवी. अं, त्याच्यानंतर आपलं लग्न?
एकाहत्तरला.
एकाहत्तर. अं, आपलं गाव?
कवठे महांकाळ.
आणि सर तिकडचेच होते?
नाही, इचलकरंजीचे होते ते.
म्हणजे लग्न करून आपण इकडे आलात इचल.
इकडे आले मी.
त्याच्यानंतरचा आपला प्रवास?
माझा प्रवास म्हणजे सासू सासरे माझे म्हणजे माझे आजोबा आणि आजी आहेत ते. माझे मिस्टर म्हणजे मामा होते आणि आम्ही गरिबीतनं वर आलेला आहे, त्याची आम्हाला जाण आहे.
अच्छा.
त्याच्यामुळं मी म्हणजे अजून पण ते पुढं पुढं चालवत राहायला लागले आणि चालवते एवढंच. आणि माझे मिस्टर अस माझे मिस्टर नगरपालिकेत होते, अकाउंट खात्याला होते. पण त्यांना आम्हाला दोन मुलं एक मुलगी.
लग्नानंतरचा आपला प्रवास?
छान झाला आहे, मस्त झाला आहे. मला कुठल्या क ह्याला आम्ही गरीब जरी असलो तर मला कधी त्यांनी दुखवलं नाही आहे, अजिबात दुखवलं नाही. आम्ही त्याच्यातनं चटणी भाकरी खाऊन आम्ही वर आलो, पण आम्हाला कधी क आम्ही कोणाकडला हात पसरला पण नाही आणि आम्ही कोणाकडनं काही घेतलं पण नाही, काही नाही.
सरांचं शिक्षण वगैरे?
एस एस बहुतेक लक्षात नाही हो माझ्या, बी कॉम झाले ते बहुतेक.
बी कॉम झालं. अच्छा. नगरपालिकेच्या नंतर तुमचं अ, अ, लग्न झाल्यानंतर इचलकरंजीत कुठे होतात?
जुनी नगरपालिका समोर.
समोर होतात. आणि मग आपला प्रवास कसा झाला?
आमचा प्रवास छान झाला. दोन मुलं एक मुलगी, मस्त आपलं. आणि माझ्या मिस्टरांनीच माझ्या मुलगीचं पण लग्न, दोन मुलांचे लग्न त्यांनीच केलेत. मी फक्त त्यांचा पाठीमागं आधार होते, एवढंच.
आपला मोठा मुलगा कुठे असतोय?
इथं तो इथंच आहे. त्यांनी हे काढले, हॉस्टेल काढले.
अच्छा.
त्याला दोन मुलं आहेत आणि मुलगीला पण दोन मुलं आहेत.
ओके.
तिचे मिस्टर आहेत वकील. एकटा सिव्हिल इंजिनियर झाला, एक एकटा कोलंबोला असतो.
आणि लहान मुलगा काय करतोय?
हा बोरचा व्यवसाय आहे त्याचा.
आता आपण कुठल्या मुलाकडे आहात?
छोट्या.
छोट्या मुलाकडे. काय त्यांचं शिक्षण काय मुलग्याचं?
बी कॉम झाला आहे तो पण.
बी कॉम झाला. लग्न झालेलं आहे?
झाले.
ओके. बाकीचा आताचा प्रवास आपला मुलाकडचा?
मुल दोन्ही मुलं माझी छान आहेत. दोन्ही सून आहेत.
चांगली आहे.
माझी सून पण ती झेडपीला आहे, आता रेंदाळला असते, शिक्षक आहे ती.
हं.
त्यांना दोन मुलं आहेत. एकटा आहे पुण्यात आहे.
आता तुम्ही सांगत होता सासरचं जरा हे होतं, सासूंनी हळातात दिवस काढले.
हो, हालाचे म्हणजे त्यांना घ पायात चप्पल मिळाली नाहीत का कपडे मिळाले नाहीत. माझ्या सासूबाईला तर अंग म्हणजे असं साडी भिजली, पाणी आणताना साडी जर भिजली तर आजोबांचं धोतर ती लावणार साडी म्हणून, ती साडी वाळेपर्यंत. असलं त्यांनी दिवस काढलेत.
काढले. आणि सासूचं कसं काय?
सासू पण गरीब घराण्यातली होती.
हे सगळं आतापर्यंतचा तुमचा प्रवास असा घडला.
घडलेला आहे, होय.
छान.
त्याच्यातनंच आम्ही वर आलो. आता ही दोन माझी मुलं मिळवत्यात, माझी सुनबाई मिळवत्या, म्हणून आता काही नाही, आता सगळं व्यवस्थित आहे, चांगलं आहे, मस्त चाललं आहे. पण मी पाठीमागचं काय सोडलेलं नाही अजून, आहे ते मी पुढं चालवते.
बरोबर. सगळ्या गोष्टी आठवतात, लक्षात आहे.
आठवतात अजून मला आठवतात, होय. मी कधीच विसरणार नाही ते.
छान सांगितले आपली थोडक्यात माहिती. आभारी आहे. नमस्कार.
नमस्कार, thank you.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.